एकदम डोक्याच्या मापाच्या कारवडी मित्रांनो. वडा पुढं वडा. एक दोन्ही पण दोन दोन दाते मित्रांनो. एकीची सात तारीख आहे, एकीची अकरा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. चाल का, चाल, खेचो खेचो. गाड्याला घाबरत असतील रे. चाल का, वळवा ना इधर, वळवा ना, वळवा ना. एकदम टॉप क्वालिटीच्या आहे मित्रांनो. एकदम जाती नाही, एकदम जातीला प्युअर आहे, एकदम क्वालिटी, एकदम योग्य भावात देऊ. समोरासमोर भेट द्या मित्रांनो. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही, घरगुती कारवडी बनवलेले आहे. एकदम यांच्या आईनी अठ्ठावीस तीस लिटर दूध दिलेलं आहे मी मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ झूम बीम केलेला नाही आहे. एकदम डोक्याच्या मापाच्या कारवडी आहे. घेणाऱ्याचा फायदा आहे. नवीन असाल तरी या मित्रांनो, आणि मुरबी असाल तिन्ही सुद्धा अवश्य भेट द्या. गाड्यांना घाबरताय रे. वड ना, वड ना, खेच ना. चाल का, जाऊ दे संघ मंग, चालू दे संघ मंग. हां चालू दे, जाऊ दे, जाऊ दे. एकदम डोक्यात जाऊ दे, जाऊ दे. मित्रांनो अवश्य एकदा भेट द्या. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. दोन्ही दोन दोन दाते मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहील. खोडी नडीला बांधेल राहू. लवकरात लवकर भेट द्या. एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी मित्रांनो. गॅरंटर यावर होईल. समोरासमोर भेट द्या. एकदम जातीवंत कारवडी, घरगुती गोठ्यातल्या का कारवडी मित्रांनो. गॅरंटर एकदम. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, एक एक जाऊ दे. एकदम हिची सात तारीख आहे आणि हिची अकरा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील मित्रांनो. एकदम मापाच्या कारवडी आहे. पहिल्याच वेताला चालतील. बावीस ते चोवीस लिटर चालायला पाहिजे कारवडी. आत्ताशी एकच दात पाडला, पण दोन दात म्हणू आपण. बस बस बस, नको नको ना, नको. चल का, चल का. एकदम जातीवंत, एकदम पळती म्हणून येसन घालेले मित्रांनो. मार्की बिरकी काही नाही, एकदम गॅरंटरी सडात अंतर बिंतर एकीला पण पाचवं बटन बिटन काही नाही बरं का मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के यावर होईल. वा वा, बस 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 बस. चल का. डोक्याच्या मापाच्या कारवडी. समोरासमोर या, शंभर टक्के यावर होईल. कोणालाच नाराज केलं जाणार नाही.